कळंबस्ते सारिका.
कल्पनेचे कारंजे फार असतात सगळ्यांच्याच मनात, पण अनफॉर्च्युनेटली ह्या सगळ्याला ना आर्थिक पाठबळ लागतं.
हे सगळं केल्याच्या नंतर मग तुला बालकलाकार म्हणून प्राईज मिळतं तेव्हा कसं वाटतं?
कोकणची जान्हवी आणि
Jalla mi Chipluncha.
Jalla mi Chipluncha.
Jalla mi Chipluncha.
नमस्कार मंडळी, माझं नाव आकाश आणि पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतो आपल्या फेवरेट यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Jalla mi Chipluncha. मित्रांनो, आज आपण एका रील कॉम्पिटिशनचा रिझल्ट काढण्यासाठी जातोय. काही दिवसांपूर्वी आपण एक रील बनवली होती कॉम्पिटिशनसाठी आणि त्याचा आज रिझल्ट आहे. बघूया आपल्याला प्राईज मिळतंय का. तर हा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग आहे. माझ्यासोबत बघा जान्हवी पण आहे. बहादूर शेख नाक्यामध्ये आपल्या इथे चिपळूणमध्येच आहे. तर बघूया आपल्याला प्राईज मिळतंय काय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर नक्की लाईक करा. तर मित्रांनो, फायनली आपण सहकार भवन बहादूर शेख नाका इथे पोहोचलोय, जिथे आपल्याला ज्या कॉम्पिटिशन आहेत ना त्याचा रिझल्ट बघायला जायचं आहे. तर बघूया आतमध्ये जाऊन. आता पब्लिक आलं आहे. रितेश येते, त्यासाठी आपण थांबलोय. थोड्या वेळात रितेश आला की आपण आतमध्ये एंट्री करूया. चला. तर मित्रांनो, फायनली आम्ही पोहोचलोय ज्या ठिकाणी आपला कॉम्पिटिशन होणार आहे, म्हणजे रिझल्ट टाकणार आहे. हे बघा, हे बघा रितेश सगळ्यात लेट येणारा, लेट खूप आलेला. तर बघूया, अजून काय कार्यक्रम चालू झाला नाही, थोड्या वेळात चालू होणार आहे, बघूया. काही वेळातच सर्व मान्यवर कार्यक्रमासाठी उपस्थित झाले आणि सरप्राईज म्हणजे या कार्यक्रमाचे मुख्य अतिथी होते. तुम्हाला माहिती आहे का, काही वर्षांपूर्वी स्वराज्य रक्षक संभाजी नावाची एक सिरियल होती, ज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची ज्यांनी भूमिका साकारली होती ना, ते शंतनू मोघे सर या कार्यक्रमाचे मुख्य अतिथी होते.
तर त्या कार्यक्रमाचा दर्जा सुद्धा उंचावतो. आदरणीय शंतनू मोघे सर यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. यापूर्वी एकदा शंतनू मोघे सरांची माझा भेट झाली होती. विघ्नहर्ता प्रतिष्ठानच्या वतीने त्यांना पुरस्कार दिला गेला होता मुंबईमध्ये दत्ताजी मोरे यांच्याकडून. तेव्हा मी त्या ठिकाणी होतो, आपण एकत्रित होतो. त्यामुळे अशा प्रतिभावंत एका कलावंताचा या ठिकाणी सन्मान होत आहे आणि मला वाटतं टाळ्या कमी पडतायत. शंतनू मोघे सर यांचा या ठिकाणी सन्मान झालेला आहे.
त्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात झाली आणि एका एका मान्यवरांनी आपापले मनोगत व्यक्त केले. थोड्या वेळाने शंतनू मोघे सरांनी देखील आपलं मनोगत व्यक्त केलं. तरुणांना प्रेरणा मिळावी आणि मेहनत करून यशस्वी कसं व्हावं यावरती अतिशय सुंदर असं त्यांनी भाषण केलं.
नमस्कार, जय शिवराय, जय महाराष्ट्र. पटापट आवरतो, टेन्शन घेऊ नका. <laughs> अजून रील्स पण तुम्हाला ऐकायचे आहेत. सर्वप्रथम सुरू करतो एक तर राजन बने काका, ज्यांच्यामुळे आज माझा इकडे येण्याचा योग आला. आमचे प्रदीप ढवळ सर, जे आम्हाला सगळ्यांनाच खूप गुरुस्थानी आहेत. ह्या दोघांमुळे मला आज इकडे यायचा योग आला. आणि इकडचं आपण असं म्हणूया की विशेष हा जो संपूर्ण हे आहे म्हणजे पतसंस्था म्हणा आणि वाशिष्ठी मिल्कचा परिवार आहे, याची तोंड ओळख का होईना होण्याचं भाग्य मला लाभलं असं मला वाटतंय. कुठल्या तरी मनोगतात किंवा पुढच्या तरी विचारांच्या देवाणघेवाणीमध्ये ठेवूया. आता आपण रील्सची कॉम्पिटिशन बघितली आणि रील्स बरेच बघितले आपण. मला आत्ता असं वाटतंय ना की ह्यांचं पुन्हा एकदा एक मोठेपण काय ते मला जाणवलेलं ते सांगतोय. आतापर्यंत मुंबई पुण्यामध्ये सुद्धा जे जे काही कलात्मक प्रयत्न होत आहेत ना, ते एकांकिकेचे होत आहेत किंवा शॉर्ट फिल्मचे होत आहेत किंवा फिल्मचे होत आहेत. पण आपण वेळेनुसार बदलणं ज्याला म्हणतो ना, वेळेनुसार बदलत बदलत आत्ता तुम्हाला कळलेलं आहे की आजकालच्या ऑडियन्सला एवढा पेशन्सच नाही, एका मिनिटात दाखवा जे काय म्हणायचं ते बोला आणि निघून जा. हे त्यांनी करेक्ट ठरलं आणि रील्सची स्पर्धा सुरू केली. मला वाटत नाही मुंबईमध्ये पण अशी कधी रील्सची स्पर्धा झालेली आहे. म्हणजे कोकणासारख्या ठिकाणी राहून सुद्धा, म्हणजे कोकण काही कमी अशातला अजिबात भाग नाही, मी स्वतः कोकणातला आहे, त्यामुळे मला या सृष्टीबद्दल आणि या इकडच्या भूमीबद्दल नितांत प्रेम आहे, नितांत प्रेम आहे. म्हणजे मी असं म्हणतो ना की कोकणात कुठेही या 750 किलोमीटरचा तुमचा जो समुद्राचा पट्टा आहे तिकडे कुठेही तुमच्यासारख्या लोकांनी कॅमेरे सोडावं, नुसते मोबाईल लावा आणि झक मारेल बॉलिवूड असे आपल्याकडे फ्रेम्स मिळतील. मनात खूप काही उचंबळ येतं किंवा कल्पनेचे कारंजे फार असतात सगळ्यांच्याच मनात, पण अनफॉर्च्युनेटली ह्या सगळ्याला ना आर्थिक पाठबळ लागतं आणि त्याच्याशिवाय आपण कोणीही काहीही करू शकत नाही. तर आता रील्सनी तुमचा तो पण मार्ग सोपा करून टाकलेला आहे. तुम्हाला कोणाहीकडे पैसे मागायला जायची गरज नाही. तुमच्याकडे जो मोबाईल आहे, तुमचे विचार आहेत, तुमची लेखणी आहे, ती उतरवायची आणि ती प्रिंट करून मागवायची. सांगण्याचा मतितार्थ असा की ही एक अत्यंत प्रभावी असं माध्यम आहे. हे पुन्हा एकदा अधोरेखित करतो की हे माध्यम जितकं प्रभावी आहे ना, तितकी आपली सगळ्यांची प्रत्येकाची ही जबाबदारी असते की हे माध्यम चांगल्या पद्धतीने हाताळणे. प्रत्येक जणांनी सोशल मीडियाचा हा जो वापर आहे ना तो खूप समजूतदारपणे केला पाहिजे हे असं मला नेहमी वाटतं. आणि आत्ता सरांनी हे जे काही उपक्रम सुरू केलेले आहेत ना, त्याचं मला परत एकदा कौतुक असं वाटतं की this is so content oriented. म्हणजे तुम्ही जर कधी माझे इंस्टाग्राम्स फॉलो केले तर मी आणि माझी बायको पण आम्ही कधी कधी फावल्या वेळेत रील्स करतो, पण ते फक्त एंटरटेनमेंटसाठी असतात. ह्याचं परत एक मोठेपण असं ना की त्यांनी रील्सचा वापर हा कॉन्टेंट चॅनलाइज करण्यासाठी केलाय. की आपल्या राजाचा मान राखण्यासाठी आपण जेव्हा त्या वेशात नसतो ना तेव्हा त्यांचेच विषय घेऊ नये म्हणून मला कृपा करून माफ करा, पण प्रेम तितकंच आहे. आणि आम्ही हे अगदी जाणून आहोत की तुम्ही आत्ता इकडे सगळे जे जे बसलेले आहात तेच आमचे मायबाप रसिक प्रेक्षक आहात. तुमच्यामुळे आम्ही आहोत, तुमच्यापेक्षा आम्ही कधीही आयुष्यात मोठे होऊ शकणार नाही. तर तुमचं प्रेम आणि आशीर्वाद असाच राहू दे.
स्पर्धेबद्दल फारसं काही मी बोलणार नाही, कारण गंमत अशी की एका 23 वर्षाच्या माझ्या मित्राला म्हणजे रियानला बालकलाकार म्हणून प्राइज दिलं गेलं. रियान, मला काय सांग माहिती आहे का की तू कितवीला आता, म्हणजे ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं तुझं?
हां. हो, ट्वेल्थ केली आहे मी पण पास आउट.
ग्रॅज्युएशन 12th केलीस आहेस ना?
हां,
हां, 12th pass होऊन किती वर्ष झाली?
मला झाली 3 वर्ष.
हां, 3 वर्ष ना रियानला पासआउट होऊन झाली आहेत, 12th pass out होऊन. आणि त्याच्या आधी पण कॉलेज वगैरे केलं, शाळा पण केले, आणि हे सगळं केल्याच्या नंतर मग तुला बालकलाकार म्हणून प्राईज मिळतं तेव्हा कसं वाटलं?
ॲक्च्युली मी प्राईज घेण्याच्या आधी तुम्ही बघितलंच असाल, माझा व्हिडिओ आहे तो, की कसं मी ऑकवर्ड झालेलो एकदम, लाईक मला एम्बरेसिंग वाटत होतं.
23 तुला बाल कलाकार.
हा, माझं एज 23 आहे आणि मला भेटलंय बालकलाकारचं फर्स्ट प्राईज, म्हणून आम्ही तुला कॅटेगरी बी समज आणि फर्स्ट प्राईज असं समज, ते असं बोलून मला फर्स्ट प्राईज दिलं असं. नाही, तेच मला बोलले जज.
पण झालं काय माहितीये काय, सगळेजण हसत होते त्याच गोष्टीमुळे.
अरे मी आधी हसलोय, मी बघितलं माझा व्हिडिओ आहे तो ऑलरेडी पोस्टेड.
आम्ही शॉक होतो की लहान
मी प्राईज घ्यायला जाऊन त्यांच्याकडे,
हे काय,
अरे मी त्यांना बोलतोय मी नाही हो, मी 20 वर्षाचा आहे, मला नका देऊ. ते बोलताय हे गप, तुला घेतलंय, जजनी सिलेक्ट केलंय, जा खेळ गपचूप आहे. बोललो चला प्राईज आफ्टर ऑल सेमच आहे सगळं, सो नो इश्यूज. मी घेऊन टाकला डोळे बंद करून लगेच.
चला जाऊ दे, प्राईज मिळणं गरजेचं होतं, कारण मेहनत आपण घेतो त्याच्यावरती जर तुम्हाला प्राईज मिळालं ना तर त्याचं खूप चांगलं म्हणजे चीज होऊन जातं, बरोबर की नाही?
परफेक्ट एकदम.
चल परत आपण कधीतरी आपण रील साठी नक्की आता भेटूया.
अरे नक्की नक्की, जेव्हा तुम्ही बोलाल तेव्हा.
नक्की नक्की. असो, त्यानंतर आपल्याला देखील सन्मानचिन्ह देऊन आपलं देखील स्वागत करण्यात आलं.
माने, प्रणवराज घरटे, प्रणव.
त्यानंतर शंतनू मोघे सरांसोबत आपल्याला बोलण्याची एक संधी मिळाली. त्यातून मित्रांनो एक गोष्ट नक्की कळली की माणूस जर स्वतः नम्र आणि निर्मळ असेल ना तर त्याच्या भूमिकेमध्ये देखील ते दिसून येते. त्यामुळेच कदाचित छत्रपती शिवाजी महाराजांची त्यांची भूमिका आपल्याला एवढी चांगली वाटली होती. काही वेळानंतर कार्यक्रमाची सांगता झाली आणि आम्ही भेटलो यूट्यूबवर जवळपास 2 लाखापेक्षा जास्त सबस्क्रायबर असलेले KokanSanskruti चॅनलचे ओनर संदेश दादांना. संदेश दादांनी यूट्यूबसाठी बऱ्याच काही गोष्टी सांगितल्या आणि यूट्यूब ग्रो कसं करायचं याच्या काही टिप्स देखील दिल्या. आणि इतकंच नव्हे तर त्यांनी मला गणपतीनंतर आपण व्हिडिओ एकत्र करूया असं देखील प्रॉमिस केलंय. असं ते काही प्रॉब्लेम नाही, चांगले होते सगळं.
पण तुमच्या क्रिएटिव्हिटीमध्ये भारी, म्हणजे अजून थोडंसं डेप्थमध्ये कसं आहे, एक कमी वेळेत एक विषय मांडणं हे खूप मोठं चॅलेंज असतं.
हां बरोबर.
पण त्यातल्या त्यात तुम्ही I think so top 10 मध्ये होता,
हां, मला ते पण वाटलं की 1.5 minute. हो
म्हणजे टॉप 10 मध्ये येणं पण खूप मोठी गोष्ट आहे. अरे बाबा, तुम्ही व्हिडिओ शूट करताय, तुम्ही व्लॉग करता?
Thank you दादा. हो, ब्लॉग, येस.
अरे बापरे, मी आज करू शकलो नाही कारण ॲज अ परीक्षक असल्यामुळे बऱ्याच
आपला
अच्छा.
लिमिटेशन येतात, पण भारी वाटलं आज.
सर आपला चॅनल आहे JallaMiChipluncha नावाचा.
अरे काय म्हणतोस भावा?
आणि कोकणची जान्हवी.
अरे कोकणची जान्हवी, प्लीज आपल्या KokanSanskruti परिवारातले जे जे कोणी फॉलोअर्स असतील, सबस्क्रायबर असतील, आपले फॅमिली मेंबर असतील, कोकणची जान्हवी आणि
येस.
जल्ला मी चिपळूणचा.
जल्लामित चिपळूणचा.
JallaMiChipluncha या चॅनलला सबस्क्राईब करा.
Thank you दादा.
हा तो माझा सुरुवातीचाच वेळ होता. मी अरे अरे धन्यवाद सर.
यानंतरचं काय प्लॅनिंग आहे आता?
माझा व्हॉट्सअप नंबर घेऊ.
मित्रांनो, हा व्लॉग नेहमीच्या व्लॉगसारखा नसला तरी देखील हे दाखवण्याचं कारण म्हणजे आपण फेमस झालो, प्रसिद्ध झालो म्हणून गर्व करणारी माणसं आपण रोजच बघतो, पण फेमस होऊन पण नम्र आणि निर्मळ मनाची असलेली लोक फार कमी पाहायला मिळतात आणि तेच तुम्हाला दाखवायचं होतं. बरं, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.